Raigad Samrat, अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट, रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कारण माझी जमीन 24/8/20 रोजी नावावर झालेली आहे. काकाची जमीन 24/12/2021 रोजी नावावर झाली. मग काकाला जमीन राहिली कुठं? वाटणीपत्रादेशात. आणि मग मी तर बरा झालो होतो, मग ते घाबरले. मग आपण पकडले जाऊ या भीतीने मी विक्री केलेल्या जमिनीचा दक्षिणेकडील वाढीव सातबारा काकांना केलेला आहे. पण तो वाढीव सातबारा आहे, जमीन तर अस्तित्वातच नाही. आता हेच मला काकांचा मुलगा प्रल्हाद परशुराम गोंधळी व काका 30 तारखेच्या अगोदर ती सुनावणी झाली तरी तुझा हा इकडे तिकडे बॅनर लावतो, आमची बदनामी करतो, आम्ही हे साहेब याला जमीन द्यायला तयार आहोत. उपजिल्हाधिकारी साहेब यांना बोलले, त्याला साहेब यांना सातबाराच राहिला नाही, ते मला काय जमीन देणार? तुमची जमीन जर चोरीला गेली, त्याची संपूर्ण चौकशी लागलेली आहे. बघा किती दावे आहेत त्याच्यावर. वरिष्ठ स्तर न्यायालयात 270/2023ने दावा चालू आहे. त्याच्या बऱ्याच आता 3 वर्षे हे दावा चालू आहे, नाही 2 वर्षे दावा चालू आहे. तसेच चुकीचा आकारफोड आव्हानित केलेला आहे. जिल्हा अधीक्षक सन्माननीय रायगड अलिबाग यांच्याकडे ते आव्हानित केलं आहे 17/12/2024 रोजी चुकीचं अफिडेव्हिट. मग त्यांनी काय केला, मग त्यांनी मला जे संदर्भीय पत्र दिले आहेत 10, अगोदरचे तहसीलदारांनी 8 आणि यांनी 2 दिले आहेत विजय पाटीलने. त्या संदर्भीय पत्रात पॅरेग्राफ 4 व 6मध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे, जर तुमची 29/7/2020 रोजीच्या खरेदी खतात फसवणूक असेल तर तुम्ही संबंधित विभागाकडे, पोलीस विभागाकडे दाद मागू शकता. या अनुषंगाने आता सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे साहेब यांना मी विनंती करतो, यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेस, तलाठी खोटा रिपोर्ट, या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा नोंद करा. कारण मी सदर त्यांना हे जो देणार आहे का यांना निलंबित करा म्हणून. कोणाला? उपाधीक्षक भालेराव, मंडल अधिकारी संतोष कचरे, तलाठी मंडल अधिकारी तलाठी संतोष कचरे, तसेच तहसीलदार विजय तलेकर यांच्या सगळ्यांना निलंबित करा म्हणून जिथे असतील तिथून हे मुख्यमंत्र्यांना मी पत्र दिलेलं आहे. हा नुसता मी फॉर्मॅलिटी करतो. या कामी माझ्या आईचा मृत्यू झालेला आहे, काय मला वेदना होत असतील. माझी आई 4 वर्ष जगली असती अजून, मी हे बोलून दाखवत नाही. पण जर यांनी याच्यावर गुन्हा नोंद केला नाही तर मी त्यांना बघणार आहे. कारण या कामी माझ्या 80 पानांचे एक अशा 60 फाईल झालेल्या आहेत. जिकडे बघावं तिकडे नुसत्या फाईलच दिसतात. आमच्या गावातील 4-5 प्रतिष्ठित लोकांना दाखवलं मी, असं असं आहे. पण माझं देव सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर हे सांगितलं, गोंधळी तुझ्याकडे फाईल आहे ते मला माहीत आहे, मी जाणतो, देव सगळे जाणतो.
संभाजी शेलार साहेब सगळे जाणतात, एवढे भडकले ते त्यांच्या अधिकाऱ्यांवर. माहिती अधिकारला एक महिना कशाला पाहिजे? त्यांना देऊन टाका. माहिती अधिकारला एक महिना नाही पाहिजे, तर त्यांनी मला एवढ्या फाईल दिल्या ना, अजूनही 25 माहिती अधिकार टाकू शकतो. तसंच मी 28/1/2025 रोजी 12 पाणी अर्ज केला होता, तो इकडे पोचलाच नाही. म्हणजे कोणतरी मोठा नेता पण त्यांच्या पाठीशी आहे, त्या नेत्याला बघतो फक्त. म्हणजे माझी सत्याची बाजू आहे. मला काय आता दोन पुण्य इथे माझे झालेले आहेत. मी आजारातून वाचलो म्हणून हे संपूर्ण करतोय. माझे पगार 4 दिवसातच संपतं. मला आता काल पण मला मी 60,000 बोललो ना, IDBI खात्यात येतात. माझा साहेब शैलेशभाई मेहता साहेब, हां, IDBI खात्यात माझे 60,000 हे सोडतो, 12,000 बॅनरवाल्यांना जातात, पत्रकारांचं चालूच आहे, पण ते 4 दिवसातच संपतं. म्हणजे मानधन तर द्यावं लागतं ना, तुम्ही काय मागत नाही. तुम्हाला 500-1000 रुपये काहीतरी मानधन तर तुम्हाला द्यायला पाहिजे, कारण तुमचं पोट आहे ना त्याच्यावर, तुमची मुलंबाळ आहेत. तसेच पत्रकार, तुम्ही आता एक एक पत्रकार असेल तर भरपूरच येतात ना. आता मागे इथं महानगरपालिकेची झाली होती, त्यावेळी 20 पत्रकार होते. त्या त्या हां त्यावेळी 13 पत्रकार घेऊन मी.
आतापर्यंत किती पत्रकार परिषद झाल्यात?
आता 13 पत्रकार परिषद झाल्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशात, सुदामाच्या वेशात. पण माझी इज्जत वाचवली माझ्या मालकाने. जशी द्रौपदीची साडी हे करून वाचवली, साडी सोडून, तशी माझे पण साहेब तसंच, साहेबांनी तशीच मला परत कामाला घेऊन सचिन वायर साहेब, आमचे GR Patil साहेब यांनी सगळ्यांनी, प्रकाश म्हात्रे यांनी सगळ्यांनी सांगून मला परत कामाला घेतला. माझे JK Patil होते अन्नदाते, त्यांनी सचिन भाऊंना सांगितलं, काटकर मॅडमनी मला मदत केली, चलवाड साहेब होते त्यावेळी, या सगळ्यांच्या मदतीने मला परत आमचे घुगे साहेब असतील, त्यांनी मला 7 लाख रुपयाचा लोन दिला आणि तेच पैसे 3 लाख मी ते संतोष म्हात्रे साहेबांच्या, त्यांची जी सानिका मॅडम आहे ना, तिच्या खात्यामध्ये दिले. संपूर्ण पुरावे आहेत, मी काय असंच त्यांनी कोणत्या क्लेम न करत. आणि त्यांनी जो हे केला का सदर उत्तरेकडील जमिनीशी नामदेव गोंधळी यांचा काडी मात्र संबंध नाही, त्याच्यावरच ओळखलं मी. माझा भाऊ मला सांगत होता ॲफिडेविट करताना, दादा मी जाऊ का बरं जा, मला माझी जनरलशिप होती, दांडे मारून कसं चालेल, कारण आपल्या कंपनीवर आपला पोट पाणी आहे. या कामी सारा फार्म हाऊस इथं पण मी गाववाले सगळे बोलवले होते, गावातले सगळे गेलो होतो, पण त्यावेळी माझी नाईट शिफ्ट होती. हा प्रकाश खैरे याची कंप्लीटच होती त्या दिवशी होती. माझा गावातील BJPचा जो आहे आता अल्पसंख्याक अध्यक्ष, त्यांनी संपूर्ण खर्च केला होता, जाफरभाई होता, संपूर्ण जवळजवळ आम्ही 15-20 लोकं होती. पण जनरल नाईट शिफ्टला मला 10 वाजता निघायचा होता ना, तर त्यांनी 4 पॅक अगोदरच भरले. बोलतो थांब अरे बाबा, ही काय आहे, अरे बाबा नाईट शिफ्टला येताना आमच्या कंपनीत दारूला अलाउड नाही, हे खरं आहे ते सांगायला पाहिजे. मी सांगितलं बाबा ते दारू बिरूला मी तर शिवणार नाही, कारण आमच्याकडे दारू जर हे केली तर त्याची चेकिंग होते.
बरोबर.
हां, आणि चेकिंग जो दारू पेल त्या किती लोकांना काढली आहेत आमची तशी.
बरोबर.
तर मी थंड पेन, तुम्ही प्या. त्यांनी 2 पॅक मारले फटाफट. अरे बरं तुला पण पोरं बाळं आहेत. आणि मी सगळ्यांना सांगितलं मी याची कंप्लीट होती, पण आपण दुसऱ्या वेळेला मी खर्च करेन, परत हे करू. नंतर माझे JK Patil साहेब मला सोडून गेले, खूप मोठा हे झाला.
त्यावेळी मग नंतर मग काय लावली नाही. तसेच प्रशांतदादा ठाकूर साहेब यांनी सुद्धा मला मदत केली आहे. 7 फेब्रुवारी 2025 रोजी सगळ्यांनी मला, सगळ्यांनी म्हणजे अध्यक्ष, आमसभा अध्यक्ष यांनी पण मला आश्वासन दिलं आहे. हां, आणि त्यावेळी कोरडे साहेब ते भेटले होते. ज्यावेळी जय शिवराय चॅनलच्या त्या तिच्या वेळेस पण बातमी लावली, मला जमीन परत करायला तयार झाले. काँग्रेस भवनला 40 लाख व्याजापोटी द्या, जमीन परत करायला तयार झाले. पण कोणतरी ऐरा गैरा येतो, हे खुंटते, परत चर्चा खुंटते. हां, पण त्यांच्यावर साहेबांनी मला ते पैसे नको, माझा मालक आहे, मला देव आहे माझ्या पाठीशी. त्यांच्यावर सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा नोंद करा, एवढीच माझी अपेक्षा आहे.
आता.